नमस्कार, मी प्राध्यापक Anil Raut. मी आज तुम्हाला नोटांची किंमत काय आहे, पैशाची किंमत काय आहे, ते आज तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर याच्यामध्ये जे पैसे असतात, जे नोटं असतात, तर त्या नोटांच्या गव्हर्नमेंटला काय फायदा होते आणि समाजाला काय फायदा होतो याच्याविषयी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, जसं उदाहरणामध्ये तुम्हाला एक 10च्या नोटाचं उदाहरण देता येईल. तर जसं 10ची नोट, जसं एका व्यक्तीकडे 10ची नोट आहे आणि त्या 10च्या नोटानं काय केलं, त्याने एका दुकानात जाऊन त्याने एक वस्तू घेतली. वस्तू घेतली म्हणजे कोणती वस्तू घेतली, जसं निहार शांती आवला घेतली, ऑइल घेतलं, तर त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटला त्या व्यवहारामधून, कारण की काय असते, गव्हर्नमेंट हे जो आर्थिक व्यवहार करत असतो किंवा जो सार्वजनिक खर्च करत असतो, तर तो सार्वजनिक खर्च प्रत्यक्ष टॅक्स आणि अप्रत्यक्ष टॅक्समधूनच तो करत असतो. तर याच्यामध्ये जे काही वस्तू खरेदी विक्री केली जात असते, तर हे अप्रत्यक्ष टॅक्स असतो. तर जसं आता बघा, जसं 10 रुपयाने काय केलं, त्याने वस्तू खरेदी केली, तर त्या वस्तूवर गव्हर्नमेंटला म्हणजे जसं 18% काय केलं असतं, टॅक्स त्यामध्ये लावला जात असतो. जसं कोणतं पॅकिंगचे काही वस्तू वगैरे असतील त्याच्यावर, तर 18% काय मिळालं त्याच्यात, जसं निहार शांती आवला वस्तू घेतलं त्यांनी, ऑइल घेतलं, तर त्यामध्ये त्यांना 18% काय झालं, टॅक्स मिळालं. तर 18% म्हणजे मिनिमम किती, 1 रुपये 80 पैसे, म्हणजे राऊंड फिगर पकडा 2 रुपये. म्हणजे त्या 10 रुपयाने त्यांना किती रुपये कमवून दिलं, 2 रुपये कमवून दिलं. किती रुपये कमवून दिलं, 2 रुपये कमवून दिलं गव्हर्नमेंटला. त्याच्यानंतर ते नोट कुठं गेलं, दुसऱ्या व्यक्तीकडे गेलं. ते नोट काय केलं दुकानदाराने दुसऱ्या व्यक्तीला दिलं. तर ते नोट दुसरा व्यक्ती काय करतो, दुसऱ्या दुकानामध्ये जाऊन त्या नोटपासून दुसरी वस्तू खरेदी करत असतो. तर त्या व्यवहारामध्ये आणखी गव्हर्नमेंटला काय झालं, 2 रुपयाचं टॅक्स मिळालं. त्याच्यानंतर ते नोट तिसऱ्या व्यक्तीकडे गेलं. तिसऱ्या व्यक्तीकडे गेलं तर तिसऱ्या व्यक्तीने सुद्धा काय केलं, 10 रुपये, त्या 10 रुपयाने दुसरी वस्तू घेतली. तर त्या व्यवहारामधून सुद्धा गव्हर्नमेंटला आणखी किती रुपये, 2 रुपयाचा काय झालं, फायदा झाला. तर याच्यामधून तुम्हाला काय समजत आहे की पैसे काय पाहिजे, रोटेशनमध्ये पाहिजे. म्हणजे पैसे हे चलनामध्ये पाहिजे. पैसे हे काय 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 आहे, पैशाचे त्याचं काय होत आहे, व्यवहार त्यामध्ये केलं जात आहे, म्हणून त्या गव्हर्नमेंटला काय होत आहे, पैसा मिळत आहे. जर आता ते 10 रुपये दुकानदाराने दुसऱ्याला दिलं आणि त्या दुसऱ्या व्यक्तीने काय केलं, ते पैसे फाडून दिलं. ते पैसे काय दिलं, फाडून दिलं. तर ते पैसे फाडून दिलं तर याच्यामध्ये काय होत आहे, फाडून दिल्यानंतर त्या पैसे काय झालं, व्यवहारामधून बंद झालं. तर व्यवहारामधून बंद झालं तर याच्यामध्ये ते पैशापासून जे त्या पैशापासून ते 10 रुपयापासून गव्हर्नमेंटला जो टॅक्स येत होता तो टॅक्स काय झाला, पूर्णपणे बंद झालं. म्हणजे ते पैसे त्या पैशापासून किंवा त्या नोटापासून कमवणे म्हणजे गव्हर्नमेंटला जो काय होतं, इन्कम मिळत होती, इन्कम काय झाली, बंद झाली. ठीक आहे. तर याच्यामधून काय शिकायला मिळतं किंवा काय समजून येतो की जे पैसे आहेत तर पैसे कुठं ठेवणे आवश्यक आहे. म्हणजे पैसे जसं आता बघा की भरपूर व्यक्ती किंवा भरपूर लोक काय करत असतात, काही बचती म्हणून आपल्या घरामध्येच काय करत असतात, पैसे ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. पैसे 20,000, 50,000, 25,000, 5,000, 10,000 हे असे पैसे काय करत असतात, घरीच बचती म्हणून ठेवत असतात. तर हे पैसे काय झालं, घरामध्येच ठेवल्यामुळे ते व्यवहारामध्ये नाही, म्हणजे व्यवहारामधून काय झालं, ते बाद झालेलं आहे असं त्यामध्ये समजलं जात असतो. म्हणजे ते व्यवहारामध्ये नाही तर त्याच्यापासून काय होत नाही, गव्हर्नमेंटला कोणताही फायदा होत नाही. तर त्यासाठी ते पैसे तेथं न ठेवता, घरी न ठेवता त्याचा उपयोग झाला पाहिजे, ते व्यवहारामध्ये आलं पाहिजे. तर त्यांना तुम्ही बँकमध्ये ठेवा. जसं आपल्याला काही लागत असतील, म्हणजे जे खर्चासाठी लागत असतो महिन्याभराचा किंवा 8 दिवसाचा किंवा 15 दिवसाचा, तर यासाठी तुम्ही 3-4 हजार किंवा जेवढा आपण खर्च करू शकतो तिथं, ठीक आहे, तेवढं तुम्ही तिथं काय करू शकता, पैसा ठेवू शकत, घरी पैसे ठेवू शकता. ठीक आहे. परंतु जो जास्तीचं काय असते बचती तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करता, घरी न ठेवता कुठं ठेवणे आवश्यक आहे, ते बँकमध्ये ठेवा. तुम्ही बँकमध्ये ठेवलं तर काय होतं, तो व्यवहारामध्ये येत असतो. तर तो बँकमध्ये तो रोटेशन थोडंसं वेगळं आहे आणखी बँकेचा. ठीक आहे. तर याच्यामध्ये जसजसं काय होत आहे, जसजसं पैशाचं काय होत असतं, रोटेशन होत असतं, जसजसं पैशाच्या व्यवहारामध्ये त्याचा उपयोग केला जात असतो, तसतसं काय होत आहे, गव्हर्नमेंटला त्याचा फायदा होत असते. गव्हर्नमेंटला त्याचा काय होत असते, फायदा होत असते, त्यांना टॅक्स मिळत असतो. आणि काय केले जात असते, त्याच्यामधून सार्वजनिक खर्चामध्ये वाढ केली जात असते आणि विकासाची कामे केले जात असतात. गव्हर्नमेंट विकासाचे कामे तो करत असतो. ठीक आहे, धन्यवाद.